नमस्कार, मी Shrikant kadam. सदर व्हिडिओमध्ये आपण येणाऱ्या आठवड्याची मार्केटची दिशा पाहणार आहोत. हा आठवडा फक्त चार दिवसांचा असणार आहे, कारण सोमवारी मार्केटला बकरीदची सुट्टी आहे. त्यामुळे अठरा, एकोणीस, वीस आणि एकवीस चारच दिवस मार्केट चालू असेल. तर या व्हिडिओमध्ये आपण निफ्टी आणि बँक निफ्टीच्या लेवल काय असणार आहे त्या जाणून घेऊया. चला, सर्वप्रथम आपण निफ्टीचा चार्ट पाहणार आहोत. आपल्यासमोर निफ्टीचा चार्ट आहे. निफ्टीच्या चार्टवरती जर व्यवस्थित तुम्ही लक्ष दिलं तर लक्षात घ्या की इलेक्शनला मार्केट खाली आलं, त्याच्यानंतर चांगल्यापैकी त्याची रिकव्हरी झाली, परंतु या पॅचमध्ये मार्केट साईडवेज चाललेलं आहे. ओके, आणि साईडवेज चालल्याच्या नंतर हा शेवटचा जो कॅन्डल बनलेला आहे तो डोजी बनलेला आहे. डोजी बनलेला आहे. तर एक गोष्ट लक्षात ठेवा, या डोजीचा जो हाय आहे म्हणजे जो टॉप आहे, या टॉपच्या बाहेर मार्केट जाणे गरजेचं आहे. टॉप कुठे येतोय त्याचा? तेवीस हजार पाचशेच्या वरती टॉप येतोय. ओके, तेवीस हजार पाचशेच्या वरती टॉप येतोय. हा जर टॉप तोडला निफ्टीने तर आपल्याला पुढची लेवल तेवीस हजार सातशेची आहे. म्हणजे या आठवड्यात तेवीस हजार पाचशेच्या वरती जर निफ्टी आला तर आपल्याला पहिला रेजिस्टर निफ्टीसाठी येणार आहे तेवीस हजार सातशेचा. ओके, त्याचबरोबर त्याच्या खालच्या बाजूची जर लेवल आपण पाहिली तर तेवीस हजार दोनशेची येते. ओके, तेवीस हजार दोनशेच्या जर खाली निफ्टी आला तर तेवीस हजार शंभरची लेवल सुद्धा आपल्याला पाहायला मिळेल. तेवीस हजार पाचशे ते तेवीस हजार दोनशेच्या मध्ये मार्केट साईडवेज राहण्याचा प्रयत्न करेल, कारण विक्स हाय होता तो कूल झालेला आहे. विक्स कूल झाल्यामुळे मार्केटमध्ये मोठे मुवमेंट पाहायला मिळणार नाहीत. मार्केट तिथल्या तिथंच खेळण्याचा प्रयत्न करणार आहे. ही गोष्ट तुम्ही प्रामुख्याने लक्षात घेणं गरजेचं आहे. तर निफ्टीच्या परत एकदा लेवल मी अपडेट करतो तुम्हाला. निफ्टी तेवीस हजार पाचशेच्या वरती आला तर येणाऱ्या आठवड्यात निफ्टी तेवीस हजार सातशेची लेवल सुद्धा वरच्या साईडला आपल्याला दाखवेल. ओके, त्याचबरोबर तेवीस हजार दोनशेच्या जर खाली आला तर निफ्टी आपल्याला तेवीस हजार शंभर आणि तेवीस हजार ओके या लेवल सुद्धा या आठवड्यात आपल्याला निफ्टीच्या पाहायला मिळणार आहे. आता आपण बँक निफ्टीच्या लेवल पाहूया. आता माझ्यासमोर बँक निफ्टीचा चार्ट आहे. बँक निफ्टीच्या चार्टवरती जर आपण लक्ष दिलं तर तुम्हाला एक गोष्ट लक्षात येईल की bank Nifty higher high higher high higher high बनवत वरती आलेला आहे. ओके, परंतु ॲज पर कम्पेअर या पाचच्या आठवड्यात आपण जर व्यवस्थित लक्ष दिलं तर जेवढा निफ्टीने अग्रेसिव्हली पॉझिटिव्ह ट्रेंड दाखवला त्याप्रमाणे बँक निफ्टीमध्ये आपल्याला अग्रेसिव्हली पॉझिटिव्ह ट्रेंड दिसलेला नाही. ओके, कारण जिथून निफ्टी पडला त्याच्यावरती निफ्टी आलेला आहे, परंतु बँक निफ्टी जिथून खाली पडलेला आहे त्याच्यावरती अजून बँक निफ्टी आलेला नाही. त्यामुळे बँक निफ्टीत जेवढा पाहिजे तेवढा अग्रेसिव्हली पॉझिटिव्ह स्ट्रेंथ या आठवड्यात दिसत नाही. त्याचबरोबर आता एक गोष्ट लक्षात ठेवा, या आठवड्यात सुद्धा बँक निफ्टी साईडवेज राहण्याचा प्रयत्न करेल. जर वरच्या साईडला येण्याचा प्रयत्न केला बँक निफ्टीने तर एक गोष्ट लक्षात ठेवा, एकावन्न हजार एकशे तीस ची लेवल आहे. ओके, रेजिस्टन्स म्हणून काम करणार आहे. त्याचबरोबर खालच्या साईडला जर विचार केला तर एकोणपन्नास हजाराची लेवल असणार. ओके, ज्याच्यामध्येच बँक निफ्टी या आठवड्यात रेंगाळण्याचा प्रयत्न करणार आहे. ऑप्शन चेनच्या डाटानुसार हा एकावन्न हजाराचा आपल्याला रेजिस्टन्स दाखवत आहे आणि टेक्निकली आपल्याला एकावन्न हजार एकशे तीसचा रेजिस्टन्स दाखवत आहे. त्याच्यामुळे बँक निफ्टीसाठी एकावन्न हजार एकशे तीस हा आपल्यासाठी खूप महत्त्वाचा रेजिस्टन्स असणार आहे. ही गोष्ट तुम्ही प्रामुख्याने लक्षात घेणं गरजेचे आहे. तर सदर व्हिडिओमध्ये मी निफ्टी आणि बँक निफ्टीच्या लेवल दिलेल्या आहेत, या लेवलवरतीच लक्ष ठेवून तुम्हाला काम करायचं आहे. ही गोष्ट तुम्ही प्रामुख्याने लक्षात घेणं गरजेचे आहे. धन्यवाद.